लय म्हणजे लय टेन्शन आलंय बघा आज. सगळ्यात आयुष्यातलं सगळ्यात टेन्शन पहिल्यांदा आलं असेल. अचानक बघा आपल्या खात्यावर 22,000 रुपये एका अकाउंटवर होतं, ते सगळं झिरो झिरो झालं या. काय आपण कुणाला पाठवलं बी नाही तर काय केलं बी नाही. आणि अचानकच आता बघा 8, 8:30 वाजता, 8:30च्या दरम्यान कटल्या. तर मी आता 10, 10:30 वाजता बघितलं अकाउंटला बॅलन्स. म्हणलं आता वास्तुशांती घालायची आहे, खर्च येईल म्हणलं, म्हणून अकाउंटवर बघा गेलो तर अकाउंट सगळं झिरो झिरो दाखवायला लागलं या. निघालोय बघा आता बँकेमध्ये. काय करायचं काय डोकं चालना माझं. एक दोघाला विचारलं बरं, ते पण काय माहिती नीट सांगना ते, म्हणून म्हणलं डायरेक्ट बँकेत जावं होतं. कधीच म्हणजे कधीच असं खात्यावरून पैसे कटलं नाही तर, पण आज अचानक पूर्ण झिरो झिरोच झालं या. तुम्हाला मी दावतो हो का, खोटं वाटत असेल तर तुम्हाला सांगतो. सचिनचा आमच्या फोन आलाय. हॅलो.
बोला की दादा.
साहेब, अकाउंट आपलं झिरो झिरो झालंय हो. 22,000च्या आसपास रक्कम होती आणि अचानक सगळं झिरो झिरो झालं या.
कधी?
कधी 8:30 9च्या दरम्यान झालंय. मी आता बघितलं तर मेसेज, पुन्हा मेसेजमध्ये बघितलं तर 8:30 9च्या दरम्यान मेसेज आलाय, झिरो झिरो झालेलं सगळं, कटवून गेलेलं पैसे सगळं टोटल.
झिरो झिरो नाही, पण ते कसं डेबिट झालंय काय?
काय कळना झालंय ते मेसेज.
काय आलंय? मेसेज पाठवा आलेलं काय आलं मला बघू काय आलं.
मेसेज एक मिनिट, एक मिनिट, मी तुम्हाला स्क्रीनशॉट टाकतो.
बघितलं स्क्रीनशॉट पाठवून दे मला व्हॉट्सअपवर, बघतो.
एक मिनिट.
पासवर्ड बनवा की, नवीन पासवर्ड बनवा की. नाही नाही, इथं नाही, बाहेरच्या बाहेर मशीनमध्येच बनवायची. नाही नाही, ते मशीनमध्ये जाऊन ग्रीन पिनमध्ये जाऊन पहिल्यांदा OTP मागवा, परत कार्ड मशीनमध्ये टाका, ग्रीन पिनमध्ये जाऊन OTP व्हॅलिडेशनमध्ये जाऊन तो OTP टाकायचा, परत नवीन पिन मागवायचा, झालं झालं. इथे बँकेत नाही काय करत. तर इथं तर आता कोण पाठवण्यासारखं नाही, बघा तरी कसं काय. सरकार पाठवून दे स्क्रीनशॉट, बघतो मी.
हा, एक मिनिट चालू राहू द्या.
हा.
आला का?
पाठवलाय का?
हो, पाठवलं की. आला का? हा, आला.
हा.
तो का मेसेजमध्ये खाली आहे बघा, एकदम खाली 20,410 कटल्यात बघा, एकदम टोटल झिरो झिरो झालंय.
ते महाराष्ट्र बँकेचं अकाउंट आहे ना?
हा, महाराष्ट्र बँकेचा आहे.
हे कोणाचं अकाउंट आहे?
माझा आहे.
होय, मग ह्याच्यात बॅलन्स ठेवत नव्हता?
नाही, बॅलन्स असायचं, कायम असायचा आहे.
नाही, इथं खाली तर बॅलन्स मेंटेन नाही केला, त्याच्यामुळे तेवढा चार्ज कापतायत बँकेत.
20,400 बॅलन्स त्याच्यावर कायमच असतोय 40-50 हजार.
कायम तसा नसतोय. आता आलं एखाद्याने 40 तुम्हाला पाठवलं, लगेच तुम्ही दुसरीकडे पाठवलं, मग खात्यावर काय राहिलं? मोकळंच की. आवरेज बॅलन्स राहायला पाहिजे, महिन्याचा आवरेज बॅलन्स असतो.
होय.
हा, परत आता आमच्या बँकेत महिन्याचा आवरेज केला आता ह्या वर्षापासून, एप्रिल महिन्यापासून.
हां.
याच्या आधी 3 महिन्याचा आवरेज बॅलन्स पकडत होती.
हां.
तुम्ही ज्यानं पाठवलं का तुम्ही, मला वाटतं पुढं पाठवून मोकळं ठेवला म्हणजे मायनस मध्ये असणार आधीपासून खातं.
मायनसमध्ये नाही, खात्यावर कायम 10-15 हजारावर कायमस्वरूपी पैसे असते आता.
आता त्याच्यात खाली तर लिहिले बघा तसं, मिनिमम बॅलन्स not maintain.
मग ते आता झिरो झिरो झालं त्यामुळे म्हणत असेल हो.
नक्कीच की, तेवढं शिल्लक होतं ते मिनिमम बॅलन्स not maintain म्हणून चार्जेस कापलेत ना. ते डेबिट केले तेवढं 20,000 काय.
20,410 एवढं?
हा, म्हणून म्हणतोय किती दिवस झालं बॅलन्स ठेवला नाही त्याचा.
अहो, बॅलन्स कंटिन्यू आता मला जसं का आता कळतंय का, तसं कंटिन्यू ह्या वर्षात तर कायम त्याच्यावर ते 25 ते 30, 25 30, 10 हजारावरनं तर कायमस्वरूपी असते आता.
हा. होय, स्टेटमेंट एकदा काढून बघा की.
आणि हे आणि हे चटणीचं खातं आहे आपलं, ह्याच्यावर सगळं पैसे ऑनलाईन पैसे ह्याच्यावर येतात सगळं.
हम्म.
असं आहे.
मग ते तिथं लिहिलंय तर बघा तसंच.
त्यामुळे होय.
म्हणून मला वाटतं ते बॅलन्स त्यांनी कापलाय, बँकेत जाऊन आता भेटावं लागेल तुम्हाला.
बरं.
आधार कार्ड, पॅन कार्डचे झेरॉक्स जाऊन तिथे मॅनेजरला भेटावं लागेल की एवढा एवढा चार्ज कापलाय माझा अकाउंट मधून अचानक 20,000 रुपये डेबिट झालेत म्हणायचं.
हां. हां.
त्यांना काय विचारायचं नाही माझा मिनिमम बॅलन्स मेंटेन. त्यांना म्हणायचं जर असं मला मेसेज आला 20,400 रुपये डेबिट झाले बघा अचानक.
हां हां.
मला काय कळालं नाही म्हणे, बघा जरा अकाउंटमध्ये म्हणे, पासबुक छापून द्या म्हणायचं.
बरं बरं, चालते, तसंच करतो मग.
त्याशिवाय काय चालणार नाही, दुसरे आलेले पण मग ते कट होतील नाही तर.
बरं बरं, चालतंय.
चालते चालते.
हां.
ओके, हा.
अकाउंटवर तर कायम पैसे असतात. ते आपलं चटणीचं मसाल्याचं खातं आहे ते, त्याच्यावर पैसे येतात कायमस्वरूपी. त्याच्यावर कायम 10, 15, 20 हजार कायम स्वरूपी शिल्लक असतात. आता हे तर म्हणते मिनिमम बॅलन्स, बॅलन्स कायम कंपल्सरी 20 हजार, 15-20, 15-20 हजार कंटिन्यू आहे. मग अचानक कसं कटलं? आता बँकेत गेल्याशिवाय तर काय कळत नाही बघा. 20,400 रुपये एकदम गेले, तर मॅनेजरला भेटावं लागेल. अहो, काळजाच पाणी झालं माणसाला. एक एक रुपयाचं हे होत नाही आणि हे अचानकच एवढं पैसे हे झाले, त्यामुळं माझं तर सकाळ धरणं उघड नुसतं हे झालं. त्यात आज उपवास आहे. लई टेन्शन येतं हो, सगळ्या गोष्टीला हे करावं लागते. अचानक अचानक पैसे कटल्यावर हे होते हो. एक रुपया बिन बँकेत जरी तुम्हाला सांगतो, जरी काय झालं, चार्जेस कटलं, तर त्याच्यावर एक रुपया तरी शिल्लक राहतो. ह्याच्यावर एक रुपया बिन शिल्लक ठेवला नाही, सगळं झिरो झिरो केलंय. मला नाही वाटत हे बँकेकडून झालेलं असणार आहे. मला तर वाटतं हे काय तर फ्रॉड केला असणार आहे, 100%, 100% फ्रॉड काय तर केला असणार आहे. आता बँकेत गेल्याशिवाय तर काय कळत नाही बाबा. डोकं नुसतं गरम होऊन गेलं या. काय करावं आणि काय नाही. रोज नवीन काय ना काय टेन्शन येतंय बघा. रोजचं नवीन टेन्शन आहे. बरं, रात्री बॅलन्स होता, सकाळपर्यंत बॅलन्स होता. सकाळी मी पोरांना फिरायला घेऊन गेलो, मोबाईल घरात ठेवला आहे, फोनपेचा मोबाईल घरात असतो. आणि नंतर तुम्हाला सांगतो, आता मी बघितलं 10च्या दरम्यान, तर पैसे एक रुपया पण पैसे नाही. काय करायचं? चुलत भाऊ येते का सोबत बघतो, आहे का नाही काय माहित. कुठे गेला ओंकार? होय, मला वाटलं हाय. येतो का? आटपाडीला चाललो होतो. हा.